निवेदन याच्यासाठी देतो है कि की आहे की बोगस किंवा खरी जी काय आहेत ती ओळखपत्र म्हणजे निवडणूक फो वोटर आय डी आपल्याला सापडलेले आहेत पिसवली ते आता त्याची संख्या हजारच्या घरामध्ये आहे परंतु असे किती वोटर आय डी त्यांनी अख्ख्या मतदारसंघामध्ये बनवले असतील हा एक वेगळा संशोधनाचा विषय असेल कारण ज्या प्रकारे मतदान झालेलं आहे ते बघता मग आता ही निवडणूक आहे ती पूर्णपणे संशयाच्या घेऱ्यामध्ये आलेली आहे आमची सगळ्यांची अशी मागणी असेल शिवसेनेतर्फे की जर ही अशी ओळखपत्र जर बनवली गेली असेल आणि ते तसे जर गुन्हेगार सापडत असतील तर ही निवडणूक रद्द करण्यात यावी आणि पुन्हा एकदा फ्रेशपणे निवडणूक घेण्यात यावी कारण इथून जिंकून गेलेले जे खासदार आहेत ते या बनावट वोटर आयडीने जिंकून गेलेले असतील अशी आम्हाला दाट शक्यता वाटते आहे आणि त्यामुळे मला असं वाटतं की जर एका ठिकाणी सातशे वीस किंवा हजारच्या घरात सापडलेत तर अशी मतदारसंघामध्ये किती ठिकाणी बनवले गेले असतील आणि जर असे बनवले गेले असेल तर त्याच आधारे यांना कशावरनं मतं जास्त झाले नाहीत मतदान जा जास्त झालेलं नाही आहे तर हे इथे शंका घेण्याला वाव आहे आणि मला असं वाटतं की याचं गांभीर्याने याची दखल निवडणूक आयोगाने आणि पोलीस प्रशासनाने घ्यावी आणि निष्पक्षपक्तपातीपणे यांनी हा कारभार करावा आणि शोध घ्यावा आणि जर खरोखर हे बनावट असतील आणि जर मतदान या वोटर आय डीने झालं असेल या लोकांचं तर निवडणूक रद्द करण्यात यावी अशी आमची सगळ्यांचीच मागणी असेल